सर्वांना जय शिवराय, जय शिवा, जय भीम. आज आगामी लोकसभा निवडणुकीची तारीख, आज एकोणीस एप्रिल मतदानाची तारीख. मी सर्व बौद्ध बांधव, एस टी बांधव, ओ बी सी बांधव यांना कळकळीची विनंती करतो की चंद्रपूर, वणी, आर्णी या लोकसभेमध्ये आपण मतदान करण्यासाठी जात आहात, तर शहीद बापूराव फुलेसूर शेडमाके, बिरसा मुंडा, छत्रपती शिवाजी महाराज आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्यावर केलेले उपकार हे विसरू नये. याच्यासाठी मी सुरेश मल्हारी पाईकराव तुम्हाला कळकळीची विनंती करतो की आज आपण मतदान करण्यासाठी जात आहात, त्यावेळेस मतदान करते वेळेस आपण एक ल गोष्ट लक्षात ठेव ठेवावी की जे या महामानवांनी आपल्यावर केलेले उपकार आहे आणि आपल्याला जपून ठेवण्यासाठी, वाचवण्यासाठी जे लोकशाही वाचवायची आहे, त्याच्यासाठी योग्य मतदान आपल्याला करायचं आहे. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मत करून, यांच्या विचारांना मत करून आपल्याला हे लोकशाही जिवंत ठेवायची आहे. मी सर्व चंद्रपूर, वणी, आर्णी लोकसभेचे मतदार बांधवांना विनंती करतो की मतदान करते वेळेस कमीत कमी त्यांना स्मरण करून, कुणाला? परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, छत्रपती शिवाजी महाराजांना, श बापूराव फुलेसूर शेडमाकेंना स्मरण करून हे मतदान करावं अशी कळकळीची विनंती आहे. जय भीम.